नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता ही ओवी खूप काही फटाकडे फोडून झोपलेली असते आणि ऋषिकेश तिला आपल्या मांडीवर घेऊन अगदी प्रेमाने थापडत असतो. तर ऋषिकेश आता जानकीला बोलतो की बघ आपलं लेकरू किती शांत झोपलंय आणि आज तिला जो काही फटाके वाजवल्याचा आनंद मिळाला ना त्याचा मलासुद्धा खूप आनंद झाला आहे. कारण मला खूप दिवसांची इच्छा होती की मी ओवीची ही दिवाळीची स्वप्न पूर्ण करू शकेल की नाही, हेच टेन्शन होतं मला. ओवीला हवी तशी दिवाळी साजरी करू शकेल का असं सुद्धा माझ्या मनाला खूप वाटत होतं. परंतु आज ओवीच्या चेहऱ्यावर जो काही मी आनंद बघितला त्यामुळे माझं मन अगदी तृप्त झालंय आणि खरोखर मी एक बाप आहे म्हणून असं मला जागं झाल्याचं माझ्या मनाला वाटतंय आणि आज मी खरोखर जिंकलो जानकी, असं पण ऋषिकेश या जानकीला सांगतो. त्यानंतर जानकी बोलते की ठीक आहे, तुमचं म्हणणं मला सर्व काही पटतंय, परंतु मी आज एक मुलगा आणि एक भाऊ म्हणून हरले आहेत हे का तुमच्या मनाला वाटत नाही बरं, असं पण जानकी या ऋषिकेशला सांगत असते आणि बोलते की मला नाही पटलं ऋषिकेश, आज तुम्ही असं जे काही वागले ना ते मला अजिबात पटलंच नाही. कारण आता इकडे ह्या जानकीला ऋषिकेश जेव्हा या रणदिव्यांच्या घरातील फॅमिलीशी फोनवर न बोलल्यामुळे इकडे ऋषिकेशवर जानकी थोडीशी नाराज असते. तर आता इकडे हा ऋषी बोलतो की नाही जानकी, त्या घरातील लोकांवर माझा खूप राग आहे, त्यामुळे नाही बोलू शकत मी त्यांच्याशी, असं ऋषिकेश जानकीला सांगतो. त्यावर आता इकडे जानकी बोलते की हो ते मला म्हणणं पटतंय, परंतु अजून आपली ओवी खूप लहान आहे, तिच्या मनावर याचे काय संस्कार होतील असं पण आता इकडे ही जानकी ऋषीला सांगते. तिचं बालपण आपल्याला जपायला हवं, कारण तिच्या ह्या बालपणामध्येच तिच्यावर आपल्याला संस्कार करायचे आहे आणि तिच्यासमोर तुम्ही जर असं बोलले असं वागले तिच्यावर काय संस्कार होतील ऋषिकेश याचा कधी विचार केला तुम्ही, असं पण आता जानकी ऋषिकेशला बोलते. ऋषिकेशच्या मांडीवर जे काही ओवीचं डोकं असतं ते उशीवर ठेवून ऋषिकेश आता या जानकीजवळ येऊन बसतो आणि ऋषी या जानकीला बोलतो की हे बघ, जरी पण माझ्या मुलीला कुणी जवळ केलं नाही तरी तिचा हा बाप जिवंत आहे तिचं सर्व काही करायला, तिला मी दाखवून देण्याचा प्रयत्न करील. कधीही खोट्या वागणाऱ्या माणसांपेक्षा खरी वागणारी माणसं नेहमी चांगली असतात, त्यांच्याजवळ जायचं असं पण आता मी तिला दाखवून देईल, असं पण आता ऋषिकेश जानकीला सांगतो. माझ्या मुलीला मी कधीच परकं करणार नाही, तिला कधीच सावत्रपणाची अशी वागणूक देणार नाही. त्यावेळेस आता इकडे जानकी लगेच ऋषिकेशला बोलते की ऋषिकेश तुम्ही आता जे काही बोलताना त्याचा इतका कडवटपणा पण चांगला नाही आहे. त्यावेळेस आता ऋषिकेश बोलतो की तू मलाच का दोष देतेस ग जानकी. त्यावेळेस आता इकडे ऋषी बोलतो की मला सांग जानकी, अगं ज्या घरात तू नानांना कधी ढकलणार नव्हती त्या नानांनी तुझ्यावर कसे आरोप लावले मग, याचं तुला काही नाही वाटलं का? अगं तू त्यांना कधीच अंतर दिलं नाही, इतकं सर्व काही प्रेम दिलं आणि त्यांनी तुला घराबाहेर काढलं. अगं तू लक्ष्मी आहे आणि लक्ष्मीचा तळतळाट कसा असतो असं जेव्हा ऋषिकेश बोलतो ना त्यावेळेस आता जानकी लगेच ऋषिकेशच्या तोंडाला हात लावते आणि बोलते की प्लीज ऋषिकेश असं काही बोलू नका, अहो असं प्लीज असं तोंडामध्ये काढू नका. अहो आज आपला एवढा मोठा सण आहे, एवढ्या मोठ्या सणाच्या दिवशी तुम्ही असं अभद्र बोलू नका, कारण ती माणसेसुद्धा आपलीच आहे, ती काही परकी नाहीत कुणाची, असं पण जानकी ऋषिकेशला समजावत असते. आपली ओवी खूप लहानाची मोठी झाली आहे त्यांच्यामध्ये आणि त्यांच्या खूप काही आठवणी ओवीच्या मनामध्ये आहे, त्या अशा पुसून नाही टाकता येणार लगेचच्या लगेच, आणि आपण त्या पुसून टाकायचा प्रयत्नसुद्धा करायचा नाही ऋषिकेश. हे असं आपण जे काही तिच्यासमोर बोललो ना त्याचे परिणाम तिच्या मनावर काय होतील याचा कधी तुम्ही विचार केला? याचे संस्कार तिच्यावर काय होतील? काय विचार करेल आपली मुलगी भविष्यात आपल्या माणसांकडे, आपल्या नात्यांकडे कधी प्रेमाने बघेल का, याचा विचार का तुम्ही करत नाही? इकडे हा ऋषिकेश लगेच जानकीला बोलतो की जानकी, तू जरी मला किती समजवण्याचा प्रयत्न करत असली तरी पण माझं मन एवढं मोठं नाही आहे. तुझं मन जेवढं मोठं आहे ते तुझ्याजवळ आहे, परंतु हा ऋषिकेश आहे, जानकी नाही आहे, असे पण आता ऋषिकेश या जानकीला सांगतो. त्यानंतर आता ऋषिकेश जानकीला बोलतो की इथून पुढे तुला कसं करायचं तसं कर, परंतु जे काही खोटे चेहरे असतात त्यांना बाजूला ठेव आणि खरी चेहरे आहेत त्यांना समोर करत जा, एवढंच मला तुला सांगणं आहे आणि तुझ्यासाठी हे खूप चांगलं पण आहे, असे म्हणत ऋषिकेश लगेच आपल्या अंगावरती चादर घेऊन तिथे झोपी जातो. पुढे असं बघायला मिळतं की इकडे ऋषिकेश आता घरामध्ये पुस्तक वाचत बसलेला असतो. तेवढ्यात जानकी तिथे असते. जानकी बोलते की काय तुम्ही तर पुस्तक वाचत बसलेत का इथे? पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ही जानकी ऋषिकेशसाठी चाय घेऊन येते आणि चहा घेऊन आल्यानंतर इकडे आता जानकीला ऋषिकेश बोलतो की अगं मला चहा नको आहे, कारण मला आता चहा कमी करायचा आहे, असं पण आता इकडे ऋषिकेश या जानकीला सांगतो. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे जानकी आणि ऋषिकेश घरामध्ये असतात. तर ऋषिकेश या जानकीला अगं आता महागाई खूप वाढलेली आहे, त्यामुळे आपल्याकडे खूप काही पैसे पण नाही, कसं काटकसर करता येईल याकडे जर थोडंसं जास्त लक्ष द्यावं लागेल, असे पण आता इकडे ऋषिकेश या जानकीला सांगत असतो. तर जानकी बोलते की हो ठीक आहे, परंतु एक कप चहाचं काय करायचं ह्या आता तुमचं काय ह्या एक कप चहावर आले सर्व काही काटकसराई, अहो चहा पिऊन घ्या हा एवढा, असं पण आता जानकी ऋषिकेशला बोलते. तर ऋषिकेश ती चहाची कपबशी आपल्या हातात घेतो आणि तो चहा पिऊन टाकतो. त्यानंतर आता ओवी धावत पळत येते आणि ओवी आपल्या आईला विचारते की आई माझी बॅग कुठे आहे? त्यावेळेस आता जानकी बोलते की तुझी बॅग आहे त्याच ठिकाणावर आहे, बघून घे. तर आता जानकी लगेच तिथे आहे त्या ठिकाणी बॅग दाखवते. तर आता ओवी ती बॅग घेते. त्यानंतर आता इकडे ओवीला स्कूलमधून जे काही लेटर दिलेलं असतं ते लेटर ही ओवी आपल्या बॅगमधून काढते आणि जानकीच्या हातात देते. तर आता जानकी ते लेटर वाचते, कारण जानकीची शाळेची फी बाकी राहिलेली असते आणि ती ब-, फी भरण्यासाठी हे लेटर आलेलं असतं. तर ऋषिकेश आता जानकीजवळ येतो आणि बोलतो की काय गं एवढी सिरियस का झाली? तर आता इकडे जानकी लगेच या ऋषिकेशला बोलते की हो या ओवीच्या स्कूलची फी बाकी आहे, दुसरा टर्म भरायचा आहे, त्यामुळे आता इकडे या जानकीला थोडंसं टेन्शन आलेलं असतं. तर आता ऋषिकेश जानकीला बोलतो की नको टेन्शन घेऊ, आपली बक्षिसाची जी काही रक्कम आहे ना त्यामधून ही फी भरून टाकू, नको टेन्शन घेऊ, असं पण ऋषिकेश या जानकीला बोलतो.
दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही ऐश्वर्या जी असते ती एका म्हातारी आईच्या वेशामध्ये इकडे ह्या आपल्या जानकी आणि ऋषिकेशच्या नवीन घरी येते. आता ह्या ऐश्वर्याच्या हातामध्ये एक टोपली असते आणि ह्या टोपलीमध्ये खूप काही फटाके असतात आणि ही फटाके आता ऐश्वर्या या जानकीच्या घरासमोर पेटून देणार असते. त्याचवेळेस आता ऐश्वर्या हळूहळू आणि कुणी दिसतं की नाही याकडे लक्ष देऊन बघत असते, परंतु बाहेर कुणीच नसतं. आता ह्या ऐश्वर्याने जो काही म्हातारी आईचा वेश परिधान केलेला असतो, तर ऐश्वर्या आवाज देते आणि बोलते की कुणी आहे का घरात? तर जानकी आवाज देऊन विचारते की कोण आहे? तर इकडे ही ऐश्वर्या बोलते की मी साफसफाईवाली बाई आहे. त्यानंतर आता जानकी ही लगेच आता एका पिशवीमध्ये थोडं थोडं फराळ भरते आणि ह्या ऐश्वर्याला पिशवीत आणून देते आणि बोलते की धरा आजी हे फराळ आणि ही थोडीशी भेट पण घ्या, असं म्हणत आता जानकी त्या ऐश्वर्याच्या हातात ती फराळाची पिशवी देते. तर आता ही ऐश्वर्या लगेच बोलते की खरोखर ह्या दुनियामध्ये कोणी कोणाला काही देत नाही, परंतु तुम्ही खरोखर हे फराळ दिलं, असं पण ऐश्वर्या ही या जानकीला सांगते. त्यावेळेस आता जानकी आजीला बोलते की हो, दिवाळीचा सण हा खूप मोठा आहे, मग तो सर्वांसाठी असा आनंदामध्ये साजरा व्हायला हवा ना, असं पण जानकी ऐश्वर्याला सांगते. जानकी ही त्या ऐश्वर्याला बोलते की आजी तुम्हाला पियायला पाणी आणू का? तर ही ऐश्वर्या नाही असं बोलते. तेवढ्यात आता ऋषिकेश जानकीला जानकी असा आवाज देतो. तर आता जानकी लगेच इकडे ऋषिकेशला आली असं बोलते. इकडे ही ऐश्वर्या ह्या जानकीला सांगते की अजून मला खूप काही दिवाळी मागण्यासाठी घरोघरी जायचं आहे, माझी ही एवढी टोपली इथे ठेवू का, असं पण आता इकडे ही ऐश्वर्या नाटकं करत या बिचाऱ्या जानकीला सांगते. जानकीला माहीत नसतं की ही ऐश्वर्या आहे, ही ऐश्वर्याच म्हातारीचा वेश बदलून इथे आपल्या घरी आली आहे, ही काही या जानकीला माहीत नसतं. तर आता जानकी बोलते की ठीक आहे, तुम्हाला ही टोपली इथे ठेवायची आहे ना आजी, तर तुम्ही इथे ठेवू शकता, असं पण जानकी या ऐश्वर्याला बोलते आणि रूममध्ये निघून जाते. तर आता इकडे या ऋषिकेशनी कपाटामधून पैसे काढलेले असतात. तर ऋषिकेश या जानकीला सांगतो की एक काम कर, यामधून ओवीची स्कूल फी भरून टाक. तर आता इकडे जानकी बोलते की अहो पैसे तर एवढे शिल्लक आहे ना, मग एवढी जर फी भरून टाकली तर नंतर पैसे कुठून आणायचे, असं पण आता ही जानकी या ऋषीला बोलते. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ही आजी ती टोपली तिथे ठेवते, त्या टोपलीमध्ये खूप काही फटाके असतात आणि ही ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते की अगं मूर्ख जानकी, तू मला ओळखलं पण नाही आणि मला काय बोलते की बिचारी आजी, आता बिचारी आजी बघ तुझं काय करून ठेवते ते, असे पण ही ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते. आणि आता जेवढे काही फटाके असतात तेवढे फटाके तिथे समोर ठेवते आणि एक खूप मोठा सुतळी ऑटोम बॉम्ब जो असतो त्याची आता ही सुतळी खूप लांब ओढून आता त्या दोरीला ही ऐश्वर्या हळूच आग लावणार असते. आणि हे सर्व काही आता ऐश्वर्याचं प्लॅनिंग चाललेलं असतं, जानकी घरात असते. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ऋषिकेश जानकीला सांगतो की मगाशी मला एका ठिकाणावरून कॉल आला होता, तिथे मला थोडंसं कामानिमित्त बोलवलेलं आहे, बघूया काम भेटतं की काय, असं पण आता ऋषिकेश जानकीला सांगतो. तर जानकी बोलते की ठीक आहे, जाऊ शकता तुम्ही. त्यानंतर आता इकडे ऋषी आपल्याजवळ जे पैसे असतात ते जानकीच्या हातात देतो आणि बोलतो की एवढे पैसे जपून ठेव.
त्यानंतर आता इकडे ऐश्वर्या घराबाहेर थोडीशी कोपऱ्यामध्ये जाऊन बसते आणि ती दोरी आपल्या जवळ घेते आणि लायटर पेटून आता या जानकीच्या घराकडे बघत राहते आणि बोलते की बघ आता सुखाचा संसार कसा तुझा नाहीसा होतोय, तो पूर्ण तुझ्या संसाराची राख होणार आहे. आता तू बघच आता मी काय धमाका करते तो, असे पण आता इकडे ही ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते. माझ्याकडून तुम्हाला हे सर्व काही सुखा दिवाळीचं गिफ्ट, असं पण आता ही ऐश्वर्या ती फटाक्याची जी दोरी असते ती पेटवते आणि आपल्या मनाशी बोलते. आता त्या दोरीने तर चांगलाच पेट घेतलेला असतो. तेवढ्यामध्ये आता सगुणा व गुलाब घरू घरी येतात. सगुणा व गुलाब ह्या जानकीच्या घरी आलेली असतात. तेवढ्यामध्ये आता ही ऐश्वर्या लगेच बोलते की ही लोक इथे काय करतात, आणि ऐश्वर्या ही एका कोपऱ्यातून सर्व काही मजा बघत असते. त्या दोरीने तर चांगलाच पेट घेतलेला असतो. तर तेवढ्यात गुलाब आणि सगुणासमोर येतात. तर आता ऋषिकेश लगेच बोलतो की कधी आले तुम्ही? तर इकडे गुलाब बोलतो की आत्ताच आलो. तर आता इकडे ऋषिकेश लगेच जानकीला आवाज देतो आणि बोलतो की बघ आपल्या घरी कोण आलंय. तर आता जानकी धावत पळत बाहेर येते. तेवढ्यात आता इकडे ही सर्व काही ऐश्वर्या मजा बघत असते. तर आता जानकी या सगुणाला बोलते की काय गं सगुणा, कधी आली तू? आणि आज तू पहिल्यांदाच आमच्या घरी आली ना, कशी आहेस गं सगुणा तू? असं पण आता इकडे ही जानकी या सगुणाला बोलते. तेवढ्यामध्ये गुलाब बोलतो की वहिनी तुम्ही रांगोळी खूप सुंदर काढली हो. तर आता इकडे ऐश्वर्या सर्व काही बघत असते. तर जानकी बोलते की हो रांगोळी मीच काढली. असं बघायला मिळतं की सगुणा ह्या जानकीला बोलते की खरोखर तुमचं घर खूप सुंदर आहे हो, आमच्यापेक्षाही सुंदर आहे. जानकी बोलते की खरोखर तुम्ही आज आमच्या घरी पाहुणे आले आहेत आणि दिवाळीच्या सणाला असे पाहुणे आलेल्या पाहुण्यांचं औक्षण करायचं असतं, असं पण आता इकडे जानकी या गुलाबला बोलते आणि औक्षण करण्यासाठी ताट आणण्यासाठी आतमध्ये जाते. तर इकडे आता गुलाब आणि ही सगुणा बाहेर उभे असतात. तेवढ्यामध्ये आता ही सगुणा गुलाबला आतमध्ये काढून देते आणि समोर जी टोपली असते त्यामध्ये हा फटाक्यांचा जो काही बॉक्स असतो, सगुणाला वाटतं की हा मिठाईचाच बॉक्स आहे. सगुणा लगेच बोलते की हा मिठाईचा बॉक्स इथे कुणी ठेवला? आता त्या बॉक्समध्ये खूप काही फटाके असतात आणि त्यातील काही फटाक्यांनी पेटसुद्धा घेतलेला असतो. आता ही सगुणा धावत पळत त्या बॉक्सजवळ जा जवळ जाते. त्यावेळेस ऐश्वर्या लगेच आपल्या मनाशी बोलते की अगं तो बॉक्स हातामध्ये घेऊ नको. तेवढ्यामध्ये आता सगुणाने तो बॉक्स हातामध्ये घेतलेला असतो आणि सर्व काही फटाक्यांचा पूर्णपणे जाळ झालेला असतो. आणि आता ही सगुणा खूप मोठमोठ्याने ओरडू लागते. तर जानकी ऋषिकेशला तो आवाज जातो. तर जानकी ऋषिकेश धावत पळत बाहेर येतात. सगुणा चांगलीच भाजलेली असते. तेवढ्यामध्ये आता जानकीने या सगुणाच्या अंगावर एक चादर आणून टाकलेली असते. सगुणा ही चांगलीच भाजलेली असते. खूप काही आरडाओरड सुरू असतो. तेवढ्यामध्ये आता इकडे गुलाब खूप रडत असतो. तर ऋषिकेश, जानकी आणि गुलाब हे सर्वजण या सगुणाला घेऊन इकडे हॉस्पिटलला येतात.
त्यानंतर आता इकडे हॉस्पिटलला आल्यानंतर हा गुलाब खूप रडत असतो. तर आता इकडे डॉक्टर सांगतात की इथे हॉस्पिटल आहे, आरडाओरडा करू नका. तर डॉक्टर विचारतात की नेमकं काय झालं. तर ऋषिकेश सांगतो की आमच्या घराबाहेर फटाक्यांनी पेट घेतला आणि त्यामध्ये हिला खूप काही भाजलं आहे आणि सगुणाला खरोखर खूप भाजलेलं असतं. तर आता इकडे हा गुलाब खूप रडत असतो, या डॉक्टरांसमोर हात जोडत असतो. त्यानंतर आता डॉक्टर सर्वांना सांगतात की मी हिला चेकअप करतो आणि नर्सला सर्व काही तयारी करण्यासाठी सांगतात. तर आता इकडे सगुणाला इकडे आतमध्ये घेतली जाते. तर जानकी या गुलाबला शांत करते आणि बोलते की प्लीज तुम्ही रडू नका, डॉक्टर आता सर्व काही व्यवस्थित करतील. तर गुलाब लगेच रडू लागतो आणि गुलाब आता ह्या जानकीला बोलतो की हे जे काही घडलं ते माझ्यामुळेच घडलं. त्यानंतर आता इकडे ऋषिकेश या गुलाबला बोलतो की तू अजिबात स्वतःला दोष देऊ नको, आम्ही दोघं आहेत तुझ्या पाठीमागे, तू काळजी करू नको असं पण आता इकडे हा ऋषिकेश गुलाबला बोलतो. तर ऋषिकेशला लगेच गुलाब घट्ट मिठी मारतो. त्यावेळेस आता जानकीला इकडे हॉस्पिटलमध्ये ही ऐश्वर्या आजी बनून आपल्या घरी फराळ मागण्यासाठी कशा प्रकारे आली होती हे सर्व क्षण डोळ्यासमोर येतात. त्यानंतर आता जानकी विचार करू लागते की नेमकं त्या फ फराळाच्या टोपलीमध्ये हे फटाके आलेच कुठून, असा प्रश्न जानकीसमोर उभा राहतो. त्यानंतर मित्रांनो आता उद्याच्या भागामध्ये डॉक्टर ह्या जानकीला सांगतात की आपल्याला हिची सर्जरी करावी लागेल आणि ह्या पेशंटची सर्जरी करायला कमीत कमी पन्नास हजार रुपये लागतील. आता इकडे ऋषिकेशला जी काही बक्षिसाच्या स्वरूपामध्ये ही रक्कम मिळालेली असते ती रक्कम आता ऋषिकेश हॉस्पिटलला भरतो आणि ह्या सगुणाची सर्जरी करतो. त्यानंतर सगुणा ही शुद्धीवर येते. तर आता इकडे हा गुलाब या सगुणाला सांगतो की बघ, जानकी वहिनीने आणि ऋषिकेश दादाने तुझ्या सर्जरीचे पन्नास हजार रुपये भरले, त्यामुळे तुझी सर्जरी व्यवस्थित झाली असं पण हा गुलाब आपल्या बायकोला सांगत असतो. तर आता इकडे हा गुलाब बोलतो की आता ओवीची फी कशी भरायची. तर इकडे जानकी व ऋषिकेश बोलतात की आम्हाला माणसं महत्त्वाची आहे, पैसे आज ना उद्या कुठून पण येऊ शकतात. त्यावेळेस आता इकडे ही जानकी व ऋषिकेश एकमेकांच्या हातावर हात देत आता दोघे एकमेकांना साथ देत पुन्हा जोमाने कामाला सुरुवात करणार असतात. तर नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.